भोकरदन शहरात आज आदलापूर घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने तोंडाला काळे पट्ट्या लावून आणि हातात काळे झेंडे घेऊन आज निषेध आंदोलन करण्यात येत आहे. भोकरदन शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे आंदोलन सुरू असून यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष रमेश सेठ सपकाळ, उपनगराध्यक्ष इरफानभाई सिद्दीकी तसेच काँग्रेसचे तालुकाध्यक्ष त्र्यंबकराव पाबळे यांच्यासह भोकरदन तालुक्यातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. या ठिकाणी भोकरदन पोलीस ठाण्याच्या अधिकारी आणि कर्मचारी हे देखील यांचा देखील पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सलीम भाई, थोडा थोडा जाऊ जाऊ.
लाईव्ह टाकता?
चालेल चालेल, पहा.
नाही, नेटवर.
फोनमध्ये ना लाईव्ह आहे, युट्यूबवर आहे ना, केलं ना यार.
आपल्याला ऍड करा ना त्याच्यामध्ये. नाही, कार्ड सेट ऍड करा मला. मी इकडे आलो ना सर आता गावी.
प्रतिक्रिया देता का भाऊ? भाऊ मला बोल ना. हा हा, एक मिनिट. नाही, हे लाईव्ह चालू होतं, लाईव्ह होतं. हा हा, एक 2 मिनिटाची माहिती.
4 दिवसापूर्वी महाराष्ट्राला काळी एमा फासणारी जी घटना बदलापूरमध्ये घडली, त्याचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीतर्फे आम्ही आज इथं निषेध आंदोलन करत आहोत. सर्व तोंडाला काळ्या फिती बांधून आणि काळे झेंडे दाखवून आम्ही इथं या शासनाचा निषेध करत आहोत. कारण की छोट्या 4 वर्षाच्या बालिकेवर तो अमानुष अत्याचार करण्यात आला आणि तो अत्याचार तर त्या नराधमानं केला, पण त्याच्यापेक्षा या सरकारनं तात्काळ त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्या नराधमाला अटक करायला पाहिजे होती, पण 12 तास तो गुन्हा दाखल करण्यासाठी विलंब केला. त्या पीडितांच्या कुटुंबियाला 12 तास तिथं ताटकळत पोलीस स्टेशनला बसवलं. म्हणून ही गृह मंत्रालयाची ही नामुष्कीचं काम या महाराष्ट्रात कधी नव्हे ते केलं गेलं. म्हणून आम्ही गृहमंत्र्यांना याच्यासाठी राजीनामा दिला पाहिजे ही मागणी करण्यासाठी पूर्ण काँग्रेस आणि सेना आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे, महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षातर्फे आम्ही हे आंदोलन आज पूर्ण महाराष्ट्रभर छेडलेलं आहे.